पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरात मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये नयनरम्य देखाव्यांचा समावेश होता.
दरवर्षी सोलापूर शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यंदाही तोच उत्साह दिसून आला. सकाळपासूनच विविध शैक्षणिक संस्था, सामाजिक संघटना यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. पुतळा परिसरात मंडप मारण्यात आला होता. सर्वत्र विद्युत रोषणाई दिसून आली. अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती मंडळातर्फे जयंती साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान आणि संघर्ष सेनेतर्फे महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. मड्डीवस्ती येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी धनगर हितवर्धक संघटनेनं मिरवणुकीत सहभाग घेतला. मिरवणुकीत किल्ल्याचा देखावा साकारण्यात आला होता. त्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. राजमाता युवा प्रतिष्ठानतर्फे संत बाळूमामा आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची मूर्ती साकारण्यात आली होती. संत बाळूमामा यांची मूर्ती मोठी असल्यानं लक्ष वेधून घेत होती. या मिरवणुकीत नयनरम्य देखाव्यांचा समावेश होता. मिरवणूक मार्गावर जय मल्हारचा जयघोष आणि भंडाऱ्याची उधळण झाली. चार हुतात्मा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. पुण्यश्लोक बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे हलता देखावा साकारण्यात आला. मोठा नंदी, त्यासमोर गोल फिरणारी महादेवाची पिंड, त्यावर नागनाथाचं छत्र आकर्षक दिसत होतं. त्याच्या मागे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची मोठी मूर्ती होती. हा देखावा त्यांच्या कार्याची साक्ष देत होता. सरस्वती युवक प्रतिष्ठानतर्फे मोठा किल्ला साकारण्यात आला होता. सोलापूर शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा बसवण्यात यावा अशी मागणी पुण्यश्लोक साम्राज्य सामाजिक संघटनेतर्फे करण्यात आली. आपल्या मागणीला समर्थन मिळावं यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासमोर सेल्फी पॉईंट उभारण्यात आला होता. अनेकांनी या सेल्फी पॉईंटसमोर उभं राहून मागणीला आपला पाठिंबा दर्शवला.